नमस्कार मित्रांनो, सीताराम ग्राहक सेवा केंद्राच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करणं का महत्त्वाचं आहे, कसं केलं पाहिजे, किती खर्च आहे, कोणाला केलं पाहिजे आणि कशामुळं आता सध्या सरकारने त्याच्यावर चलन लावलं आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल की आधार कार्डला पॅन कार्ड नेमकं कोणाचं लिंक करायचं आहे, कोणासाठी गरजेचं आहे ते, याचे फायदे काय आहेत, नुकसान काय आहेत. चला मग बघूया आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करणं कोणाला कंपल्सरी आहे. मित्रांनो, 2012 ते 13 या साली आधार कार्ड हे शासनाने लागू केलं. आता 2012-13च्या आधी ज्यांनी पॅन कार्ड काढले आहेत आधार कार्डच्या आधी, अशाच व्यक्तींना ज्यांची जन्मतारीख 1948 आहे, 54 आहे, 56 आहे, 47 आहे आणि त्यांनी आधार कार्ड काढण्याच्या आधी पॅन कार्ड जर काढलं असेल तर अत्यंत महत्त्वाचं हे पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करणं आहे, गरजेचं आहे. आता याचं चलन किती आहे? शासनाच्या नियमाप्रमाणे 1000 रुपये चलन शुद्ध त्याचं आहे. ते चलन भरल्यानंतर आपलं आधार पॅन कार्ड, आधारला पॅन कार्ड हे 24 तासामध्ये, 48 तासामध्ये लिंक होतं. कुठं भरायचं आहे? इन्कम टॅक्स ITR ही वेबसाईट आहे शासनाची, या पोर्टलवर जाऊन तुम्ही लेट फीसमधनं हे चलन भरू शकतात. आता नाही केलं तर काय होणार? मग तुमच्या बँक अकाउंटमधले पैसे तुम्हाला काढता येणार नाहीत, टाकता येणार नाहीत, लोनचे काही केसेस तुमच्या असतील तर त्या तुमच्या सॉल्व्ह होणार नाहीत. मग त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचं सेव्हिंग खातं असेल, करंट खातं असेल, बँकेचा कोणताही व्यवहार तुम्हाला करायचा असेल तर आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता बहुतांश वेळे आधार कार्डवर जन्मतारीख वेगळी आहे, पॅन कार्डवर जन्मतारीख वेगळी आहे. आमच्याकडे केसेस येतात ग्राहक सेवा केंद्रात, ते म्हणतात की सर एक बाराखडी फक्त वेगळी आहे, बाकी सगळं बरोबर आहे. तर अशा वेळेस तुमचा आधार कार्डला पॅन कार्ड लिंक होणार नाही. आधी करेक्शन फॉर्म भरून तुम्हाला पॅन कार्ड काय करावं लागेल, दुरुस्त करावं लागेल, त्यानंतर तुमचा आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करा. मित्रांनो, तुम्ही सुद्धा 2012-13 साली पॅन कार्ड आधी काढले नंतर आधार कार्ड काढला असेल तर तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे. नीट लक्ष ठेवा, कोणतंही बँकेतलं काम तुमचं होणार नाही. त्यासाठी आजच चेक करा तुमच्या आधार कार्डला पॅन कार्ड लिंक आहे किंवा नाही. असेल तर अतिउत्तम, काहीच करायची गरज नाही, आणि नसेल तर तुम्ही आमची सुद्धा मदत घेऊ शकता. तुम्हाला जर चेक करायचं असेल तर आमच्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही टाकू शकतात, आमच्या ग्राहक सेवा केंद्राला तुम्ही एक भेट देऊ शकतात, तिथंही तुम्हाला त्याबद्दल सविस्तर माहिती मिळेल. त्यासाठी मित्रांनो, स्वतःचा आधार कार्ड पॅन कार्ड लवकरात लवकर तुम्ही काय करा, लिंक आहे का नाही ते चेक करा, असेल तर उत्तम, नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला ही काळजी घेणं गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला क्वालिटी कंटेंट मिळणार आहे, महत्त्वाची माहिती मिळणार आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्याजवळ आमचा हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि तुम्हाला सुद्धा नॉलेजेबल तुम्ही केलं पाहिजे.
हा व्हिडिओ शांत पद्धतीने शेवटपर्यंत तुम्ही ऐकला, खरंच दिल के गहराइयों से धन्यवाद. सीताराम घोरड सायनिंग ऑफ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.